जय शिवराय, मी पांडुरंग कदम. आज आपण आहोत ढालेगाव या ठिकाणी. तर मनोज जरांगे पाटील यांनी मराठा बांधवांना जी विनंती केली होती की वीस तारखेला सकाळी नऊ वाजता आंतरवाली सराटीवरून मुंबईला आपल्याला निघायचं आहे. तर आमचे काही बांधव आहेत मराठा समाजातील, ते मुंबईच्या दिशेने या ठिकाणी निघालेले आहेत. तर तुम्ही पाहत असाल तर त्यांच्या त्यांची घरच्या भाजी भाकरी घेऊन या ठिकाणी ते आलेले आहेत. घरचंच बेसन आहे मामा, बघा घरचंच बेसन आहे. कांदा दाखवा त्यांना एकदा. कांदा मात्र घरचा नाही, कांदा हॉटेलचा आहे. लक्षात आलं का? म्हणजे घरच्या भाकरी खाऊन आमचे मराठे मुंबईच्या दिशेने आरक्षणाचा लढा लढण्यासाठी या ठिकाणी निघालेले आहेत. आम्हाला सार्थ अभिमान आहे आमच्या भावाचा, आमच्या या सर्व भावांचा या ठिकाणी आम्हाला सार्थ अभिमान आहे की घरची भाजी भाकर घेऊन मराठा आरक्षणाचा लढा लढण्यासाठी या ठिकाणी आमचे बांधव मुंबईच्या दिशेने या ठिकाणी निघालेले आहेत. आणि आजच्या दिवसापुरतच फक्त खाण्याचं म्हणजे घरचा स्वयंपाक आहे. उद्यापासून त्या ठिकाणी गॅसची टाकी आणलेली आहे, गॅसचा भट्टा त्यांनी आणलेला आहे आणि सर्व साहित्य घेऊन उद्यापासून वाटाणे स्वतः स्वयंपाक या ठिकाणी ते तयार करणार आहेत. आम्ही गरजवंत मराठे आहोत आणि आम्ही गरजवंत मराठ्यांचा लढा या ठिकाणी आमच्याच पद्धतीने लढत आहोत. काका, हे जे वाहन आहे समोरच्या बाजूला उभं, एकदा वाहन दाखवा त्या वाहन. समोरच्या बाजूला वाहन उभं दिसतंय तुम्हाला. तर ते जे वाहन आहे तुम्ही वाहन पाहिलं असेल काका, ते वाहन तुम्हाला कोणी दिलंय का तुम्ही स्वतःच्या खर्च करून त्या ठिकाणी ते वाहन घेतलंय? हे आमचे गोरगरीब मराठे स्वतः हजार दोन हजार रुपये जमा केलेत आणि या ठिकाणी त्यांनी ते वाहन घेतलेलं आहे, म्हणजे वाहन किरायाने केलेलं आहे आणि मुंबईच्या दिशेने निघालेलं आहे. मनोज जरांगे पाटील यांनी जी विनंती केलेली आहे त्या विनंतीला मान देऊनच या ठिकाणी मराठे मुंबईच्या दिशेने निघालेले. गावाचं नाव काय भाऊ आपल्या? दारेफळ, तालुका आणि जिल्हा हिंगोली. हिंगोली हिंगोली जिल्ह्यामधून आलेले आमचे गोरगरीब गरजवंत मराठे आहेत आणि आम्ही शंभर टक्के मुंबईला आरक्षण घेऊनच या ठिकाणी वापस येणार आहोत. हा निर्धार आम्ही पक्का केलेला आहे. हा व्हिडिओ करण्यामागचं कारण हेच आहे की काही लोक म्हणतात की यांच्या मागे कोणती तरी राजकीय शक्ती आहे, यांना कोणीतरी पैसा पुरवतोय. तर या आमच्या घरच्या भाजी भाकरी घेऊन या ठिकाणी आम्ही गरजवंत मराठे हा मराठा आरक्षणाचा लढा लढत आहोत आणि आम्ही आमच्या खिशातले दहा पाच रुपये खर्च करून हा लढा लढत आहोत. आम्हाला कोणतीही राजकीय पक्ष नाही, कोण्या आमदारा खासदाराचा आम्हाला फंड नाही, कोणत्याही राजकीय व्यक्तीचा एक रुपया आम्ही या आरक्षणाच्या लढ्यासाठी घेतला नाही. आम्ही आमच्या घरच्या भाजी भाकरी खाऊन हा लढा लढत आहोत आणि निश्चितच हा लढा आम्ही जिंकल्याशिवाय राहणार नाही, कारण आम्ही सर्व गरजवंत मराठे आहोत आणि आम्हाला मराठा आरक्षणाची नितांत गरज आहे. फक्त कांदा मात्र या ठिकाणी कांदा आणि भाजी या ठिकाणी हॉटेलची घेतलेली आहे, कारण कांदा आम्ही सोबत ठेवत नाही, कारण की कांद्याचं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. हे पहा, घरचं लोणचं आणलेलं आहे, दाखवा, मी घेतो भाऊ.
हे पहा, महिना कमीत कमी सात आठ दिवस पुरेल हे लोन सुद्धा या ठिकाणी आम्ही सोबत घेतलेलं आहे. तुम्ही मध्ये जर गाडीमध्ये गेला तर गॅसची टाकी आहे, भट्टा आहे, पीठ आहे, डाळ आहे, पोहे आहेत, तांदूळ आहेत, हे सगळं साहित्य घेऊन या ठिकाणी मराठे मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत आणि मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे खंबीरपणे सर्व मराठा समाज उभा आहे. तुर्तसा थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा लाख मराठा.